संपूर्ण देशासह राज्यातही गणरायाचे आगमन झाले आहे. घरी असो या सार्वजनिक ठिकाणी गणराया नाचत गाजत ढोल ताशाच्या गजरात आगमन झाले असून गोंदियातही गोंदियाचा राजा अशी ओळख असलेला अपना गणेश मंडळ या ठिकाणी सुद्धा गणरायाचे आगमन झाले आहे. प्राण प्रतिष्ठा करत गणरायाचे विराजमान करण्यात आले असून या ठिकाणी गणरायाची मूर्ती 14 फुटाची मूर्ती असून ही मूर्ती आकर्षक ठरली आहे. गणरायाच्या मूर्तीला बघण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी अपना गणेश मंडळाने अयोध्येचे राम मंदिर याची हुबेहूब प्रतिमा मंडपाच्या स्वरूपात इथे उभारण्यात आली आहे. अयोध्येचे राम मंदिर असलेल्या मंडपाला बघण्यासाठी व गणरायाच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केलेली आहे. Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.